नमस्कार, आज आपण बनवूया चटपटीत व मसालेदार दही भेंडी. चला तर मग बनवूया. त्यासाठी इथे मी पाव किलो भेंडी घेतली आहे. मध्यम आकाराची भेंडी घ्यावी. भेंडी नेहमी कोवळ्या देठांची परंतु करकरीत घ्यावी. लेचीपेची व शेळी भेंडी घेऊ नये, ती भाजीला बुळबुळीत बनवते. भेंडी स्वच्छ धुवून घ्यावी व एका स्वच्छ कापडाने पुसून घ्यावी. पूर्णपणे कोरडी करून मगच भेंडी चिरायला घ्यावी, म्हणजे भाजी अजिबात बुळबुळीत होत नाही. मग भेंडीचे दोन्ही टोक कापून टाकावे व त्याचे एक इंचाचे तुकडे करून घ्यावे. त्याला मध्ये चीर द्यावा व भेंडा खराब आहे का हे पाहावे. अशा प्रकारे सर्व भेंडी चिरून घ्यावी. आता आपण भेंडी फ्राय करायला घेऊ. त्यासाठी तव्यावर तेल गरम करावे, त्यात चिरलेली भेंडी फ्राय करावी. भेंडी सोनेरी रंगावर छान भाजून घ्यावी. त्यात अर्ध्या लिंबाचा रस घालावा, त्याने भाजी बुळबुळीत होत नाही. भेंडी सोनेरी रंगावर नव्वद टक्के शिजवून घ्यावी. आता दह्याचे मिश्रण बनवण्यासाठी एका भांड्यात अर्धा कप दही घ्यावे. त्यात पाव टीस्पून हळद, एक टेबलस्पून लाल तिखट, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून बेसन बाइंडिंगसाठी घालावे व एक टीस्पून कसुरी मेथी घालावी. सर्व छान मिक्स करून घ्यावे. ह्यात अजिबात गुठळ्या ठेवू नये. एकदम स्मूथ मिश्रण तयार करावे, म्हणजे दही फाटणार नाही. आता भाजी बनवण्यासाठी तव्यावर तेल गरम करावे, त्यात जिऱ्याची फोडणी द्यावी. मग त्यात एक बारीक चिरलेला कांदा घालावा. कांदा सोनेरी रंगावर परतून घ्यावा. कांदा सोनेरी झाला की त्यात एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालून मिक्स करावे. नंतर त्यात दह्याचे मिश्रण घालून मिक्स करावे. त्याला छान तेल सुटेपर्यंत दोन मिनिटे शिजवावे. एकदा का तेल सुटलं की त्यात भाजलेली भेंडी घालावी.
सर्व छान मिक्स करून घ्यावे. मग त्यात चवीनुसार मीठ व गरजेनुसार गरम पाणी घालावे. जितकी भाजी पातळ हवी आहे तितकं पाणी घालावं व सर्व छान मिक्स करून घ्यावे. भाजी दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यावी. भाजीवर झाकण ठेवू नये. जर का झाकण ठेवलं तर भेंडीची भाजी बुळबुळीत होऊ शकते. दोन ते तीन मिनिटांनी भाजी तयार होते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करावे. ही सोपी चटपटीत मसालेदार दही भेंडीची भाजी डब्यासाठी एकदम मस्त आहे. तांदळाची भाकरी, चपाती, फुलके किंवा वरण भातासोबत ही अतिशय छान लागते.